नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे वांग्याची भाजी आणि चण्याची पातळ भाजी. तर इथे मी चणे घेतलेले आहेत, ही भिजायला घातले होते आणि चांगले शिजवून घेतलेले आहेत मऊ अशी. आणि इथं मी पातेलं ठेवले. आता पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. आता याच्यात जिरे टाकून घेते आणि हा कांदा, कांदा चांगला भाजून घेते. आता कांदा भाजून झालाय आणि लसूणची पेस्ट टाकून घेते अर्धा चमचा. इकडं खोबरं आणि कोथिंबीर आहे. खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण आणि हा टोमॅटो. आता दोन मिनटं भाजून घेते. आता याच्यामध्ये घरचा मसाला टाकून घेते. थोडीशी हळद, धने जिरे पावडर, गरम मसाला, आता हे चणे थोडेसे मी मॅश केलेले आहेत चमच्याने, त्याच्यात असे करून घेतलेले आहेत, चेंगरून घेतलेले आहेत, म्हणजे भाजी मिळून येते ना. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि पाच मिनटं भाजी आता ही शिजून देते. आता अशा प्रकारे आपली ही भाजी पातळ भाजी तयार झालेली आहे. आता इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता जिरे टाकून घेते.
याच्यात खोबरं आणि कोथिंबीर आहे. थोडंसं परतून घेते. याच्यात आलं, लसूण आणि मिरची. गॅस बारीकच आहे. आता याच्यात गरम मसाला, धने जिऱ्याची पावडर, हळद, थोडीशी लाल मिरची पावडर. आता हे वांगे वांगे जरा परतून घेते या मसाल्यात. आता हे मिक्सरचं भांडं ठेवून पाणी ओतून घेते. अजून थोडंसं पाणी ओतून घेते मी. मीठ टाकून घेते. आता वांग पाच मिनिटं शिजून देते. अशा प्रकारे बारीक गॅसवरती वांग शिजवून घेतले मी. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
आणि एक दोन मिनटं शिजून देते. अशा प्रकारे आपली भाजी तयार. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता गॅस बंद करते. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.